डी के सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दशरथ कसबे यांच्या पत्नी सारिकाताई कसबे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त घेण्यात आलेल्या पुण्यानुमोदन कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांच्या पत्नी सारिकाताई दशरथ कसबे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त पूज्य भंते डॉक्टर खेमधम्मो महाथेरो यांच्या उपस्थितीमध्ये धम्म पद्धतीनं पुण्यानुमोदन कार्यक्रम पार पडला.
आपल्या आयुष्यामध्ये जे जे सत्कर्म केलेलं असतं, जे जे पुण्य संपादन केलेलं असतं,
बुद्धीनं कोणाचा बदला घ्यायचा नाही आपल्याला. आपल्याला आपले हक्क आणि अधिकार हे माणूस बनण्यासाठी शेवटपर्यंत संघर्षाचा हा लढा सक्सेसफुल होणार आहोत, आपल्याला यश मिळणार आहे. आणि आज ते
वंदामि भन्ते द्वारतेनं कतं साय. दशरथ मधुकर कसबे यांच्या सुविद्य पत्नी यांचा पहिला पुण्यानुमोदन पुण्यस्मरण दिन.
या कार्यक्रमास सोलापूर शहरातील सर्व नेतेगण, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.